नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एक मे दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे तीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत आठ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत आठ हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे एक्केचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार नऊशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे सहासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे सतरा रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.